नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांचा पगार कापला जाणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या ही बातमी कशाविषयी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शासनाने आता काही नियम अधिक कठोर केले आहेत. शासकीय कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांना अनेकदा अडचणीचा सामना करावा लागतो. त्यातील सर्वात मोठी अडचण म्हणजे कोण अधिकारी आहेत हे समजत नाही. कित्येकदा अधिकारी व कर्मचाऱ्यांची ओळख पटत नसल्याने सर्वसामान्य व्यक्तींना मनस्ताप सहन करावा लागतो. महत्त्वाची बाब म्हणजे काही भामटे लोक आपण सरकारी कर्मचारी आहोत असे भासवून सर्वसामान्यांची दिशाभूल करतात, तर काही प्रकरणात सर्वसामान्यांची आर्थिक फसवणूक सुद्धा होते. आता साहजिकच यावरून अनेक गैरप्रकार, वादही होतात. यावर रामबाण उपाय म्हणून आता सरकारी कर्मचाऱ्यांना कार्यालयात ओळखपत्र अर्थात ID card लावणे बंधनकारक राहणार आहे. खरं तर कार्यालयात ID card लावणे हे बंधनकारक आहेच, मात्र नियमांचे कुठे पालन होत नाही. त्यामुळे सर्वसामान्यांना त्रास होतो. अलीकडेच विविध विभागांमध्ये लाचखोरीचे प्रमाण वाढताना दिसत आहे. पण अशा प्रकरणामध्ये पंचनामा करताना संबंधित लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे I card नसल्याचे समोर येते. कर्मचारी शासकीय बैठका असल्या तरी सुद्धा I card घालणे पसंत करत नाहीत. सभागृहात प्रवेश घेण्यापुरते I card लावतात आणि त्यानंतर मग ते I card खिशात जाते. शासकीय कार्यालयात कित्येक कर्मचारी बिना ओळखपत्र काम करतात. I card बाबत लागू असणाऱ्या नियमांचे कुठेच काटेकोरपणे पालन होत नसल्याचे सातत्याने समोर येत आहे. दरम्यान आता यावर तोडगा म्हणून शासकीय कार्यालयात I card न लावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार कापला जाऊ शकतो अशी चर्चा सुरू आहे. राज्य सरकारकडून जे कर्मचारी शासकीय कार्यालयात ड्युटी कालावधीत I card घालणार नाहीत त्यांचा पगार कापला जाईल असे संकेत मिळत आहेत. या प्रकरणात संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व कर्मचाऱ्यांना ओळखपत्र लावणे बंधनकारक केले असल्याचे सांगितले आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात विना ओळखपत्र कोणताच कर्मचारी येत नाही अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. नक्कीच संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात ज्या पद्धतीने सर्वजण I card घालतात त्याच पद्धतीने इतर सर्व शासकीय कार्यालयामध्ये देखील सरकारी कर्मचाऱ्यांनी I card घालणे आवश्यक आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.